मला प्रेग्नेन्सी राहिल्यापासून ना मी शक्यतो पार्लरमध्ये फेशियल, bleach, वॅक्स किंवा क्लीनअप करण्यासाठी जात नाही. मी घरच्या घरीच ना होम रेमेडी ट्राय करत असते फेशियल ग्लो आणण्यासाठी. त्यासाठीच आज एक होम रेमेडी ट्राय केलेली होती. त्याच्यामध्ये एक बटाटा घेतलाय, त्याला किसून त्याचा रस काढलेला आहे. त्याच्यामध्ये ना मुलतानी मिट्टी, रोज वॉटर ॲड केलेले आहे आणि हा लेप ना मी पाच सात मिनिटासाठी फेसवरती अप्लाय केलाय आणि त्यानंतरचा रिझल्ट ना तुम्ही बघू शकतात, कारण की बटाट्यामध्ये ना ब्लिचिंग प्रॉपर्टीज असतात, यामुळे फेसवरती मस्त असा ग्लो येतो. त्यामुळे ना ही होम रेमेडी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हां, मला बऱ्याच जणांचे ना डी एम कमेंट्स आलेले होते की ना बेबीचं वेट गेन होत नाहीये किंवा यू एच जीमध्ये ना बाळाचं वेट जास्त नाही म्हणून. त्यासाठीच ना एक वेट गेन ड्रिंक तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी एक आहे ना ॲपल घ्यायचे, बनाना घ्यायचे, तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स घ्या, दूध, साखर सर्व ॲड करा, मिक्सरमध्ये बारीक करा आणि ही ड्रिंक ना तुम्ही तुमच्या डेली डाएटमध्ये ना नक्की ॲड करा, कारण की याच्यामुळे ना तुमच्या बेबीला सर्व न्यूट्रिशन भेटतं, प्लस बेबीचं वेट गेनसुद्धा होतं आणि तुमच्यासाठी सुद्धा खूप हेल्दी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, प्लीज आत्तापर्यंत जर आपल्या पेजला जर फॉलो केलं नसेल तर प्लीज फॉलो करा. Thanks for watching. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.